दरवर्षी निताई गौरांग ट्रस्टच्या माध्यमातून हरिनाम कीर्तन महोत्सव हा कार्यक्रम इथे 3 दिवसाचा असतो आणि ह्या कार्यक्रमात सुरुवात जी आता ह्या वर्षाची जी सुरुवात आहे, 12 तारखेला डोंबिवली वेस्टवरनं परिक्रमा म्हणजे एक पालखी येते श्रीकृष्ण भगवानाची आणि ती पालखी इथे जवळजवळ 2 ते 2,500 नागरिक त्याच्यात सहभागी असतात. ती पालखी इथपर्यंत येते. मग इथे आल्यानंतर देवाचं विराजमान होतं आणि जसं विराजमान झालं की तसं कीर्तन महोत्सवाला सुरुवात होते. हा अखंड जाप असतो, हा अविरत बंद होत नाही. म्हणजे हे 3 दिवस हा कार्यक्रम चालतो आणि पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत दोन्ही टाईम सगळ्या भाविकांना भंडाराचा कार्यक्रम इथे मोठ्या प्रमाणात असतं आणि अशा प्रकारे हजारो भाविक पर डे इथे सगळं या कीर्तन महोत्सवाचा लाभ घेतात आणि तसंच पर डेला साधारण 10,000पेक्षा जास्त नागरिक हा महाप्रसादाचा लाभ घेतात आणि सगळे आलेले भक्तगण या हरिनाम कीर्तन महोत्सवात मुक्त म्हणजे मंत्रमुग्ध होतात.